सर्वांना मनापासून नमस्कार. आजची पाककृती तर पाहूयाच, पण तत्पूर्वी एक छानसा श्लोक बघूया. अन्नाची निंदा करू नये ते व्रत आहे, अन्न टाकू नये ते व्रत आहे. उपनिषदातील या अर्थपूर्ण श्लोकानंतर आजची उपवासाची विशेष पाककृती पाहूया. सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण आपले पारंपरिक उपवासाचे साबुदाणा आणि भगर या दोन जिन्नसांचे मिश्रण असलेले थालीपीठ कसे करायचे ते पाहूया.
मला इथं सांगायला खूप छान वाटतंय, ही माझ्या सासूबाईंची पाककृती आहे. त्यांनी मला खूप छान पद्धतीने शिकवलेली आहे आणि आज मी ती तुमच्यापुढे सादर करत आहे.
हे थालीपीठ चवीला एकदम खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग, झणझणीत होतात. शिवाय आतून एकदम मऊ होतात आणि बाहेरून एकदम खुसखुशीत होतात, त्यामुळे खायला एकदम झक्कास लागतात. शिवाय करायला देखील अतिशय सोपे. याला उपवासाची भाजणी देखील लागत नाही. बिना भाजणीचेच हे खूप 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 मस्त होतात. चला तर मग यासाठी काय काय जिन्नस लागतात ते पाहूया.
आणि हो, व्हिडिओच्या शेवटी स्वयंपाकघरातील महत्त्वाची टीप देखील आहे, ती पाहायला विसरू नका.
यासाठी घेऊया भगर एक वाटी. भगर चांगली निवडून घ्यायची आहे, त्यात कुठलीही कचकच राहता कामा नये. त्यानंतर अगदी त्याच वाटीनं साबुदाणा अर्धी वाटी, दोन मध्यम आकाराचे बटाटे, हिरव्या मिरच्या दोन, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर शेंगदाणे चार टेबलस्पून. इथे शेंगदाणे चांगले भाजून आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. यानंतर चवीपुरतं मीठ, थोडेसे जिरे आणि सात आठ टेबलस्पून साजूक तूप. तुपाच्या ऐवजी शेंगदाणे तेलाचा देखील तुम्ही वापर करू शकता, पण तुपाची चव थालपीठामध्ये खूप छान लागते. यासाठी सुरुवातीला एका पातेल्यामध्ये भगर घेऊया. भगरीला जवळपास दोन तीन तास पाण्यामध्ये चांगलं भिजवून घेऊया. अगदी याचप्रमाणे साबुदाणा घेऊन साबुदाणा देखील आपल्याला किमान चार पाच तास तरी पाण्यामध्ये चांगला भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला टम फुगला पाहिजे इतपत आपल्याला तो भिजवायचा आहे. यानंतर मी इथे घेतलेल्या शेंगदाण्याची बऱ्यापैकी भरड पूड करून घेतलेली आहे. सोबतच दोन बटाटे जे घेतले होते ते बटाटे चांगले उकडून घेऊन त्याचा देखील चांगला किस करून घेतलेला आहे.
यानंतर आपण इथं साबुदाणा घेतलेला होता, तो साबुदाणा भिजवला होता. तो साबुदाणा छान एकदम मस्त फुगून वर आलेला आहे, मस्त भिजलेला आहे. आता याला आपण छान मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मिक्सरमधून काढताना याला शक्यतो पाणी टाकायचं नाही. जर फारच निघत नसेल तर अगदी थोडं थोडं किंचित असं पाणी टाकून काढायचं आहे. मिक्सरमधून काढताना जर यामध्ये पाणी जास्त झालं तर थालपीठचं मिश्रण तयार करण्यासाठी ते फार पातळ होईल, त्यामुळे थालीपीठ व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे शक्यतो पाणी टाकायचं नाहीये. यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या घालूया आणि जिरे घालूया. हे तिन्ही जिन्नस आपल्याला जेवढे जमेल तेवढे बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. इथे हे मिश्रण मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता ज्या ताटामध्ये आपण थालपीठाचं मिश्रण तयार करणार आहोत अगदी त्याच ताटामध्ये हे मिश्रण काढून घेऊ. यानंतर आपण भगर भिजवून घेतलेली होती. भगर देखील इथं जशी पाहिजे तशी भिजून निघालेली आहे. आता भगरीतलं जे पाणी आहे ते पाणी पूर्ण व्यवस्थित निथळून घेऊया. निथळण्यासाठी याला आपण चाळणीत काढूया आणि जेवढं पाणी निथळून घेता येईल तेवढं याला यातील पाणी निथळून घेऊया. यातील पाणी बऱ्यापैकी निथळलेलं आहे. आता याला देखील मिक्सरमधून व्यवस्थित चांगलं बारीक करून घेऊया. साधारणतः अर्ध्या मिनिटामध्ये भगर मिक्सरमधून जशी पाहिजे तशी चांगली बारीक निघालेली आहे. आता याला आपण ताटलीमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण बटाटे उकडून जो किस करून ठेवलेला होता तो बटाट्याचा किस यामध्ये घालूया. त्यानंतर शेंगदाण्याची भरड पूड, चवीपुरतं मीठ घालूया आणि हे मिश्रण व्यवस्थित हाताने जेवढं एकजीव करता येईल तेवढं एकजीव करून घेऊया. थालीपीठ करण्यासाठी हे मिश्रण चांगले एकजीव झालं पाहिजे. जर हाताला हे मिश्रण फार कडक घट्ट जर लागत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी किंवा तुम्हाला आवड असल्यास तुम्ही यामध्ये ताक घालून त्याला थोडंसं सैल करू शकता. पण थालीपीठ लावण्यासाठी मिश्रण चांगलं घट्टच पाहिजे, म्हणजे थालीपीठ लावायला चांगले सोपे जातात. इथं हे आपलं मिश्रण थालीपीठ करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता याचे छान मस्त थालीपीठ लावून घेऊया. यानंतर थालीपीठ लावण्यासाठी एक कढई घेऊया. कढईच्या बुडाला साजूक तूप पसरवून लावूया. तूप यासाठी लावायचं आहे कारण थालीपीठ कढईच्या बुडाला चिकटणार नाही आणि भाजल्यानंतर ते लगेचच कढईच्या कडा सोडू लागेल. आता भिजवून घेतलेल्या मिश्रणामधून एक मध्यम आकाराचा गोळा घेऊया. हा मिश्रणाचा गोळा हातावर चांगला गोल करून घेऊया आणि कढईमध्ये घेऊन एका हाताने व्यवस्थित गोल गोल दाबून जेवढा पसरून घेता येईल तेवढा पसरून घेऊया. याला पसरून घेण्यासाठी मधून मधून पाण्याचा हात लावून पसरून घ्यायचा आहे. पाण्याचा हात लावल्याने मिश्रण कढईमध्ये पसरून घेण्यासाठी थोडंसं सोपं जाईल.
थालीपीठ लावताना फार पातळ लावायचं नाहीये, थोडंसं ते जाडसरच ठेवायचं आहे. इथे हे आपलं थालीपीठ कढईमध्ये मस्त लावून झालेलं आहे. आता याला चार पाच छिद्रे पाडून घेऊया. या छिद्रातून आपण थालीपीठ भाजण्यासाठी थोडंसं तूप सोडू शकतो. कढईमध्ये थालीपीठ लावून झालेलं आहे. आता थालीपीठाला मध्यम आचेवर भाजून घेऊया. थालीपीठ भाजण्यासाठी गॅसवर ठेवल्याबरोबर त्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर थालीपीठ वाफेवर मस्त शिजून निघेल. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं थालीपीठ कढईच्या कडा सोडू लागलेलं आहे. आता गॅस इथे बंद करूया. वरून छान खुसखुशीत तर आतून मस्त मऊ असं थालीपीठ भाजून खायला तयार झालेलं आहे. चवीला सुरेख झालेले हे खुसखुशीत खमंग थालीपीठ उपवासाला शेंगदाण्याच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खायला एकदम अप्रतिम लागतात. आता आपली स्वयंपाकघरातील महत्त्वाची टीप बघूया. लिंबामधील जास्तीत जास्त रस निघून येण्यासाठी लिंबू प्रथम थोडा वेळ पाण्यात धरावे व त्याचप्रमाणे हातावर चोळून थोडेसे मऊ करून घ्यावे, म्हणजे लिंबातून छान मस्त रस निघेल. उपवासाचे हे खमंग खुसखुशीत थालीपीठ तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका. आपल्या स्वयंपाकघर वाहिनीला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.